उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे भूमिपूजन संपन्न महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील रुग्णांना मिळणार आरोग्य सुविधांचा लाभ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे भूमिपूजन देशाचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी राज्यपाल माननीय रमेश बैस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार मंत्री माननीय हसन मुश्रीफ पालकमंत्री गोंदिया माननीय धर्मराव बाबा आत्राम खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील विविध राजकीय नेते उपस्थित होते दोन हजार सोळाला गोंदिया येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाला त्यानंतर दोन हजार एकवीसला त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली यासाठी सोळा पॉईंट बत् बा, बासष्ट हेक्टर जमीन संपादित करण्यात आली सुरुवातीला शंभर विद्यार्थी क्षमतेच्या महाविद्यालयाची क्षमता वाढवून एकशे पन्नास करण्यात आली आहे सोबतच रुग्णालयाची क्षमता सहाशे पन्नास खाटांची करून नव्यानं मान्यता देण्यात आली त्यानंतर प्रत्यक्ष शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचा कारभार सुरू झाला परंतु महाविद्यालयाची इमारत उभी झाली नाही जमीन आणि निधी असतानाही अडून असलेल्या इमारत बांधकामाचा मुहूर्त अखेर सापडला असून आज या इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार पडला आहे लवकरच या इमारतीचं काम सुरू होणार असून लवकरात लवकर नागरिकांना आरोग्य सुविधा मिळणार आहेत तर यामुळे छत्तीसगड आणि मध्य प्रदेश राज्यातील देखील नागरिकांना आरोग्य सुविधांचा लाभ घेता येणार आहे ये एन एम सी अनुसार चिकित्सा महाविद्यालय गोंदालय गोंदिया में चोवीस चोवीस विविध का कुल चोपन्न तालकोत्तर सीटोंची मंजुरी दी गई आहे उसकी शिक्षा हमारी सरकार ने प्रारंभ कर दिया है हमारे सरकार का अभी डब्ल्यू एच ओ के नाम से एक हजार लोक संख्या के लिए एक डॉक्टर चाहिए लेकिन अभी ये रेशो जोरो पॉइंट एटी है परसेंट है इसलिए इस काम में ज़्यादा ध्यान देने की जरूरत है सिंधिया सरकार इस काम को अच्छे तरीके से हमें हाथ में लिया है मुझे लगता है कई दिनों में ये भी हमारा हम ये रेशो बढ़ाएंगे अभी इस हॉस्पिटल जो हमने लिया है लगभग दो लाख ओ पी डी अट्ठाईस हजार आई पी डी और सोलह हज़ार से ज़्यादा सर्जरी और लगभग पाँच हजार प्रसूति सेवाएं मिल रहे हैं और ऐसे ये जिले में ये अस्पताल नया बनाने रहे मैं उपराष्ट्रपति जी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ मैं गवर्नर साहब का शुक्रिया अदा करता हूँ इस कार्यक्रम लिए आप आए और इस कार्यक्रम की शोभा बढाई, मैं तहे दिल से आपका शुक्रिया अदा करते हो आभार प्रदर्शन करता हूँ और मेरे वाणी को विराम देता हूँ जय हिंद जय जे महाराष्ट्र ब्यूरो रिपोर्ट एस बी एन मराठी गोंदिया भंडारा सोबत संकेत पवार